चार करी वगैरे अत्याचार पाहिजे फाशी द्या फाशी द्या तुकाराम चालेला फाशी द्या फाशी द्या फाशी द्या तुकाराम द्या तुकाराम करायचं अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकाला फाशी द्या तहसील कार्यालयावरती सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा मुखमोर्चा संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच मुलींच्या शिक्षणाचा खर्च व मुलींच्या नावाने कबूल केलेली एफडी ची रक्कम तात्काळ मुलींच्या खात्यावर जमा करण्यात यावी मागण्या पूर्ण न झाल्यास रस्ता रोको व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लखी जाधव यांनी दिला इगतपुरी तालुक्यातील टाकेत बुद्रुक येथील एका खासगी शाळेतील तेरा वर्षाच्या अल्पवयीन आदिवासी विद्यार्थिनीवरती बलात्कार करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षकाला फाशी द्या या मागणीसाठी आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लखी जाधव यांच्या नेतृत्वाखाली सर्व सर्वपक्षीय सर। पदाधिकाऱ्यांचा इगतपुरी तहसील कार्यालयावरती महामुखोर्षा काढण्यात आला त्यावेळी लकीश जाधव दो बोलत होते नाशिक मुंबई महामार्गावरील बोरटेंबा फाटा येथून हा सुरुवात करण्यात आली ज्या काळीमा घटना घडली त्या घटनेच्या दिवशी पळून शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे या मोर्चात राष्ट्रीय काँग्रेस भारतीय जनता पक्ष शिवसेना एल्लगार कष्टकरी संघटना वंचित बहुजन रिपाई यांच्यासह मोर्चात पीडित मुलीच्या कुटुंबासहित सर्व आदिवासी संघटना सखल हिंदू समाज सर्वपक्षीय सहभागी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते यावेळी असतील त्या धनंजय लसके यांना निवेदन देण्यात आले निवेदनात म्हटले आहे की तालुक्यातील टाकेत बुद्रुक निवेंदी स्कूल व ज्युनियर कॉलेज येथील येत्या सहावीत शिकत असलेल्या तेरा वर्षीय बालिकेवरती सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सध्याशाळेचे मुख्याध्यापक तुकाराम साबळे या नराधमाने बालिकेवरती अमानवीय अत्याचार केला असून त्याला यासाठी शिक्षक गोरखनाथ जोशी याने मदत केली असून संबंधित आरोपी घोटी पोलीस ठाण्यात अटक सरी असले तरी सदर घटनेत इतरही आरोपी किंवा अशा अनेक घटना शाळेत घडलेल्या असू शकतात त्यामुळे सदर गुन्ह्याचे पाळेमुळे शोधून सदर गुन्हेगाराला कठोरातील कठोर शिक्षा फाशी द्यावी तसेच सदर गुन्ह्यात सरकारी वकिलाशी नेमणूक करून सदर खटला फास्ट ट्रॅकवर चालवून पीडितीला न्याय द्यावा अशी मागणीही करण्यात आली आहे छपन वर्षीय मुख्याध्यापक तेरा वर्षीय मुलगी व त्यांनी जो अत्याचार केला आहे ते त्याचं मन संवेदनशील असेल अशा एकाही माणसाला ही घटना सुचणार नाही कायदेशीर फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला तुम्ही चालवला पाहिजे त्यानंतर पीडित मुलीला शिक्षणाचा संपूर्ण खर्च हा शासनाने केला पाहिजे आणि ते त्यानंतर तिला तिच्या शिक्षणानंतर शासकीय सेवेमध्ये रुजू करून घ्यायची हमी आज सरकारने दिली पाहिजे कारण त्या मुलीचा पण रिहॅबिलिटेशन म्हणजे तिचं आयुष्य ह्या घटनेने अतिशय मलिन झालेलं आहे तर त्या ते, त्याचं रिहॅबिलिटेशन हे सरकारने केलं पाहिजे क्या है? ही काळीमा फासणारी अतिशय निंदनीय कलंकदायक घटना घडलेली आहे आणि आम्ही पहिलेच निवेदन आहे की मध्ये कोर्टात ही चालून आरोपीला शिक्षा झाली पाहिजे त्याच्यामुळे पुन्हा गुन्हा करतानाच होणार नाही विचार करेल तीनदा की आपण हात लावा की नाही आपल्या नातीच्या वयाच्या मुलीवर इतका घृणास्पद प्रकार केलेला आहे त्याला कोणतीही माफी न देता लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे <laughs> नाही तर आम्ही अतिशय आंदोलन वाढून उपोषणाला सुद्धा बसू आपलं पल्लवी पल्लविशिन मागील आठवड्याभरामध्ये न्यू इंग्लेशको टाकेत या ठिकाणी जी एक निंदनीय घटना घडली तेरा ज्या एका बालिकेवरती या एका नराधर्माने अत्याचार केला त्या घटनेचा आम्ही निषेध नोंदवतो याआधी मी मान्य मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे त्यात काही मागण्या केल्या आहेत परंतु आज मी एक अशी मागणी करतो की जसं सर्व समाज एकत्र झालेला आहे काही घटना ह्या किंवा काही गुन्हे हे समाजाला घातक असतात काही व्यक्तीला घातक का असतात हा जो प्रकार घडला आहे किंवा हा जो गुन्हा घडला हा समाजाला घातक आहे सर्व समाज एकत्र झालेला आहे मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो किंवा पोलिसांनाही एक विनंती करतो की अंडर ड्रायव्ह जी केस चालवावी जेणेकरून त्याला जामीनच मिळू नये माझी सर्वांना विनंती आहे सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की त्याला कोणीही जामीन राहू नका तो जर त्याला कोणी जामीन झाला नाही तर ती अंडर ड्रायव्ह चालेल आणि तो तसाच जेलमध्ये जाईल त्याला फाशी शिक्षा होईल अन्याय हो शेजारी, शेजारी या दुनियेच्या बाजारी अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी धावून तिथे जाऊ स्वातंत्र्याचा मंत्र गाऊ मी सर्व समाज बांधवाचे आभार्यासाठी माग माग मानतो की एका आदिवासी मुलीवरती अत्याचार झाला सर्व समाज बांधव उतरला रस्त्यावरती आपण असेच उतरलो नाही तर हे अत्याचाराचे प्रकार घडत राहतील आणि आपल्या ज्या मुली आहेत छोट्या छोड़ छोट्या मुली आहेत मला अशी काही माहिती मिळालेली आहे पण तुम्ही ती माहिती आता जाहीर करू शकत नाही की असेही काही प्रकार नक्की भाऊ असेही काही प्रकार त्या शाळेमध्ये आधीही घडलेले आहेत ते एक ही आपल्या ही बालिका पुढे आली तिचे पालक पुढे आले आणि म्हणून आपल्याला हे कळालं असं सर्रासपणाने मला घटनेच्या घटनेच्यानंतर एक कौशल्यग्र अशी काही घटना झाल्या आहेत परंतु जोपर्यंत आपल्या हातामध्ये काही मिळत नाही म्हणजे आपल्या मुलींनी नुसत्या शिकायला जायचं की अन्य अत्याचार करण्यासाठी जायचं माझं पोलीस डिपार्टमेंटला एक विनंती आहे लक्षात ठेवा की आपण तपास करताना तो लवकर केला पाहिजे त्या चार्जशीट लवकर केलं पाहिजे आणि अंडर ट्राय केस चालली पाहिजे त्याला जामीनच मिळता कामा नाही तर आणि तर आमचा न्यायालयावरचा विश्वास अधिक वाढेल न्यायव्यवस्थेचा आमचा शंभर टक्के विश्वास आहे परंतु आपण जेव्हा सांगितलं की जेव्हा सांगित आय ओच्या काही चुकांमुळे आरोपी सुटतात आपणही त्यांना माझी विनंती आहे की आपणही त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि हे जे चार्जशीट आहे हे परफेक्ट चार्जशीट गेलं पाहिजे आणि त्याला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली पाहिजे आपण की बघून सांगितलं की आपण मंगळवारी भेटणार आहोत गृहमंत्र्यांना मी निवेदन दिलेलं आहे परवाच त्यांना की ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी चालली नाही समजा सरकारी निर्णय घेतला नाही की फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवण्याची तर माझं सर्वांना आव्हान आहे की आपण रस्त्यावर उतरला पाहिजे रस्ता अडवला पाहिजे जोपर्यंत आपण उतरत नाही लक्षात ठेवा एस एम जोशींचं एक म्हणणं आहे की आपलं म्हणणं केवळ सत्यास असू भागत नाही त्यामागे सामर्थ्य उभं केलं पाहिजे आज या या पिढीत बालिकेच्या सोबत आपण ताकद उभी केलेली आहे की ताकद अशीच आपण कायम ठेवूया आणि या नाराजमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ते न्यायालयाचं काम आहे याची कल्पना आहे आम्हाला परंतु गृह विभागाने यात दक्षता घेऊन ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून या, एक वर्षा या एका वर्षाच्या आत त्याचा निकाल लावावा आणि या आम्हाला फाशी द्यावी अशी मागणी मी करतो स्थान अतिशय उच्च ठिकाणी असतं आणि आमच्या एका ग्रामीण भागामध्ये आदिवासी भागामध्ये जे सर्वसिद्ध जी शाळा आहे ती अतिशय नावाजलेली आणि चाळीस वर्षापासून खऱ्या अर्थ देण्याचं काम ज्या शाळेमध्ये चालू आहे आम्ही सर्वजण त्या शाळेत शिकलो आहे तर खऱ्या खऱ्या अर्थानं या काळामध्ये शिक्षक आणि संस्थेचं जे काही शाळेकडे दुर्लक्ष आहे त्यामुळेच खऱ्या अर्थाने अशा साऱ्या घटना घडतात घालेली घटना ही स्वतः मुख्याध्यापकाने केलेली आहे म्हणजे कुंपणने शेत खाल्लेलं आहे यालाच जबाबदार ज्या पद्धतीने ते गुन्हेगार आहेत त्याच पद्धतीनं संस्थाचालक पण आहे आणि माझी मागणी हीच आहे गृहमंत्र्याला की या संस्थाचालक जे आहेत हे फक्त मलिदा खाण्यासारखी संस्था काढतात इथल्या शाळेतली शाळेची गुणवत्ता असेल शाळेची सुरक्षा असेल किंवा त्या शिक्षकाची जी काय मानसिकता असेल हे पडताळण्याचं काम खऱ्या अर्थाने या संस्थेने केलं पाहिजे म्हणून या संस्थेला सुद्धा बॅकलिस्टर केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या एका संस्थेला आणून हे ज्ञान देण्याचं काम पुढे नेलं पाहिजे आणि या नारादा मला फाशी झाली पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आम्ही सर्वजण महाराष्ट्र मासा न्यूजसाठी प्रतिनिधी भागीरात आजकाळी